प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे. या संधीचे सोनं करून ठाण्यातल्या मराठमोळ्या गणेश दादांनी चालू केलेला आहे आपला मिसळचा स्टॉल. दादांनी घेतलेला आहे भला मोठा टोप, त्यामध्ये घेतलेला आहे तेल, त्याच्यामध्ये टाकलेला आहे तेजपत्ता आणि कांदा. कांदा चांगला फोडणीला लागल्यानंतर त्यामध्ये गेलेला आहे ते खोबऱ्याचं वाटप आणि आलं लसूणची पेस्ट, म्हणजे सिक्रेट मसाले. म्हणून दादांनी ऍड केलेली आहे ती मटकी आणि इथे बनणार आहे आपली पुण्याची मटकी मिसळ. दहावी नंतर I T आयचं शिक्षण घेतल्यावरती एका नामांकित कंपनीमध्ये नोकरी करत असताना दादांना वाटलं की आपला व्यवसाय चालू करू आणि त्यांनी चालू केला आपला हा मिसळचा व्यवसाय. त्यांनी इथे दिलेली आहे पाव आणि पाव पण तुम्हाला इथे दोन पाव मिळणार आहेत. आणि त्यानंतर इथे येतं ते पुण्याचं फरसाण. बघितलं तुम्ही, इतकं जबरदस्त पापडी आणि वरून आलेली आहे शेव. इथे आलेला आहे आपला हा मिसळचा रस्सा. दादांनी इथे रस्सा ऍड केलेला आहे तो फरसाणावर. आणि इथे तयार झालेली आहे आपली झणझणीत आणि चविष्ट अशी पुणेरी मटकी मिसळ. बघितलात, इतकी भारी दिसते ना. आणि त्याबरोबर दिले जाते ते इथे तर्री. मिसळवरती टाकलेला आहे कचकच कांदा, वरून पिळलेला आहे लिंबू, त्यावरून जरासं टेस्ट साठी घेतलेली आहे तर्री. त्यानंतर मी घेतलेला आहे पावाचा तुकडा. पावाच्या तुकड्यावरती मी घेतलेली आहे थोडीशी मिसळ आणि त्या पहिल्याच घासात माझ्या मनात झापूक झुपूक व्हायला लागलं. आणि सात वर्षापासून त्या आपल्या हातची मिसळ ठाण्यातल्या लोकांपर्यंत तर पोहोचवतात. दादांच्या बजरंग स्नॅक्स कॉर्नरला व्हिजिट करा. तर वाट कसली बघता.